एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
स्वातंत्र्य सैनिक वेशभूषेत क्रांती दिन मोठ्या उत्साह साजरा. इस्लामपूर प्रतिनिधी दिनांक दहा येथील Vidyaniketan English medium school C B S E इस्लामपूरमध्ये क्रांती दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी स्कूलमधील इयत्ता तिसरी मधील पंचवीस विद्यार्थ्या व विद्यार्थिनीने स्वातंत्र्य सैनिकांची वेशभूषा प्रदान केली होती. यावेळी विद्यानिकेतचे प्राचार्य अजित माळी यांच्या हस्ते महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. प्रतिमा पूजनात सामाजिक शास्त्र शिक्षिका आणि सांस्कृतिक विभागाच्या शिक्षिका उपस्थित होत्या. प्राचार्य माळी यांनी भारत छोडो आंदोलनाची माहिती विद्यार्थी व विद्यार्थिनींना सांगितली. भारत देशातील व वाळवा तालुक्यातील क्रांतीवीरांबद्दल व त्यांच्या कार्याबद्दल सांगण्यात आले. प्राचार्य व शिक्षक व शिक्षिका यांनी चिमुकल्यांच्या मनात देशाबद्दलची आत्मीयता जागरूक केली. यावेळी पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद सदर कार्यक्रमात मिळाला. इयत्ता तिसरीमध्ये शिकणारी विद्यार्थिनी स्वरा माने याने भारत माताचे तर विरेन कदम याने महात्मा गांधीचे वेशभूषा प्रदान केली होती. या कार्यक्रमाची तयारी सांस्कृतिक विभाग प्रमुख सौ ज्योती पाटील, सौ रुपाली करळे, यास्मीन मोमीन, सौ श्रुती पाटील, सौ निलिमा देसाई यांनी प्रत्येकी पाच पाच विद्यार्थी कडून तयारी करून घेतली. कार्यक्रमाची प्रस्तावना शिक्षिका यास्मीन मोमीन यांनी केले, तर यास्मीन मोमीन यांच्या मार्गदर्शनाखाली इयत्ता सहावीतील विद्यार्थी वेदांत सुजित पाटील याने सूत्रसंचालन केले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी प्राचार्य अजित माळी उपस्थित होते. शेवटी आभार शिक्षिका यास्मीन मोमीन यांनी मानले व मुलांच्या गुणविशेष याबद्दल कौतुक केले. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.